स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट मी तुम्हाला आजच्या प्रोव्हाइड करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीची गुणवत्ता यादी विद्यार्थी मित्रांनो याच आठवड्यामध्ये जाहीर होणार आहे अशी विद्यार्थी मित्रांनो स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रक्रियेमध्ये कुठल्याही अनियमितता नसल्याचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो म्हणजेच काय, तर कोणतीही पदभरती थांबवली जाणार नाही आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो कोणत्याही प्रक्रियेमध्ये अनियमितता म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो उशीर होणार नाही आहे, वेळेवर नियमेमध्ये मित्रांनो सर्व या ठिकाणी जी पुढची प्रोसेस त्या ठिकाणी सुरू राहील असं ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो ही सर्वात महत्त्वाची मोठी धक्कादायक अपडेट आहे. एकीकडे विद्यार्थी मित्रांनो पेपर फुटलेला आहे, एकीकडे विद्यार्थी मित्रांनो नॉर्मलायझेशनमध्ये घोळ झालेला आहे, या तलाठी पदभरतीमध्ये घोटाळा झालेला आहे असं सांगितलं जाते. आणि एकीकडे मित्रांनो सांगितलं जातं आहे की ही भरतीची प्रोसेस रद्द होणार नाही, ही भरतीची प्रोसेस पूर्ण केली जाईल असं या ठिकाणी सांगितलं जात आहे. आता विद्यार्थी मित्रांनो यामुळे तलाठी पदभरती मोठ्या वादामध्ये सापडले हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. पण आता विद्यार्थी मित्रांनो जी लेटेस्ट मिळाली आहे ती काय ह्याविषयी आपल्याला संपूर्ण माहिती बघायची आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. अपेक्षा करतो की आता सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, नाही केलं तर लवकरात लवकर करून द्यायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीची याच आठवड्यामध्ये गुणवत्ता यादी जाहीर होईल. तसेच तलाठी भरती प्रक्रियेत कुठल्याही अनियमितता झाली नसल्याचं देखील सांगण्यात येत आहे. भरती प्रक्रिया राबवणाऱ्या टाटा इन्स्टिट्यूटची सोमवारी दिनांक आठ जानेवारी रोजी मंत्रालयात मित्रांनो बैठक पार पडली. वाढीव गुण हा मूल्यांकनाचा एक भाग असल्याची मित्रांनो माहिती महसूल विभागावरील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. या भरती प्रक्रियेदरम्यान एकूण पाचशे हरकती आल्या होत्या, त्यापैकी चोवीस हरकती स्वीकारण्यात आल्या आहेत. शहीद भगतसिंग यांच्या संदर्भातील प्रश्नांवर सर्वात जास्त हरकती आल्याची माहिती समोर आली. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आक्षेप घेतल्यानंतर या भरती प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्यामुळे पाच हजार पदांसाठी राबवलेल्या तलाठी भरतीची गुणवत्ता यादी याच आठवड्यात जाहीर करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजेच बघा मित्रांनो, एकीकडे आक्षेप घेतला तर लगेच विद्यार्थ्यांनो निर्णय काय झाला की ह्या आठवड्यामध्ये तुमची तलाठी पदभरतीची जी गुणवत्ता यादी ती जाहीर केली जाईल. म्हणजेच विद्यार्थ्यांनो ही प्रोसेस लवकरात लवकर कंप्लीट करण्यासाठी ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच कोणताही उशीर होणार नाही असं ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि एकीकडे मित्रांनो विद्यार्थी म्हणतात की चौकशी झाली पाहिजे, विद्यार्थी म्हणतात की या ठिकाणी तलाठी पदभरती प्रक्रिया रद्द केली पाहिजे. तर एकीकडे मित्रांनो या ठिकाणी काय सांगितलं जातं की तलाठी पदभरती प्रक्रिया रद्द होणार नाही, प्रक्रिया ठिकाणी व्यवस्थितपणे चालेल. आता विद्यार्थी मित्रांनो तुमचं यावर काय मत आहे, तलाठी पदभरतीच्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे की नाही? जर तुम्हाला वाटत असेल की चौकशी केली पाहिजे तर लिहून पाठवा सर ठिकाणी चौकशी झालीच पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तलाठी पदभरतीची प्रक्रिया ठिकाणी रद्द केली पाहिजे तर लिहून पाठवा सर तलाठी पदभरती रद्द झाली पाहिजे. तुमचं काय मत आहे? तुमचं मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. तुम्हाला वाटत असेल की सर तलाठी पदभरतीची प्रक्रिया रद्द झाली पाहिजे तर लिहून पाठवा सर तलाठी पदभरतीची प्रक्रिया रद्द झाली पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की चौकशी झाली पाहिजे तर लिहून पाठवा सर ठिकाणी तलाठी पदभरतीची प्रक्रियेची चौकशी झालीच पाहिजे. तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे.
पुढे बघा काय सांगितलेलं आहे, तसेच तलाठी भरती प्रक्रियेमध्ये अठ्ठेचाळीस उमेदवारांना दोनशेपेक्षा अधिकचे गुण मिळाले आहेत. किती मित्रांनो, अठ्ठेचाळीस उमेदवारांना दोनशेपेक्षा अधिकचे गुण मिळाले आहेत आणि दोनशे गुणांचीच मित्रांनो परीक्षा असताना अधिक गुण कसे मिळाले, हा मोठा गैरप्रकार आहे, भ्रष्टाचार आहे, अशा अशा पद्धतीचे मित्रांनो आरोप ह्या परीक्षेशी संबंधित असलेल्या मंडळांनी या ठिकाणी केले आहेत. प्रत्यक्षात मित्रांनो असा कुठलाही गैरप्रकार नसून हे केवळ या ठिकाणी गैरसमजून आणि अज्ञानातून घडले आहे. सामान्यीकरण म्हणजेच नॉर्मलायझेशन प्रक्रियेदरम्यान काठिण्य पातळीनुसार उमेदवारांना मिळालेल्या गुणांमध्ये वाढ किंवा घट होते, त्यामुळे काही उमेदवारांचे साम नॉर्मलायझेशन गुण हे एकूण गुणांपेक्षा जास्त झाले आहेत, असा खुलासा महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाच्या वतीने करण्यात आलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, काय खुलासा करण्यात आला आहे की विद्यार्थी मित्रांनो गुणांमध्ये वाढ किंवा घट होते, त्यामुळे काही उमेदवारांचे नॉर्मलायझेशन गुण हे एकूण गुणांपेक्षा जास्त झालेले आहेत, असा खुलासा मित्रांनो करण्यात आला आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, यावर काय प्रतिक्रिया आहे तुमचीच मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचे. तुमचं यावर काय प्रतिक्रिया आहे, तुमचं यावर काय मत आहे, कमेंट सेक्शनमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्यांचं मत नक्की नोंदवा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांनाही विद्यार्थ्यांचं मत कळणार आहे काय या ठिकाणी नेमकं मित्रांनो तुमची अपेक्षा आहेत. ठीक आहे, पुढे बघा, दरम्यान परीक्षा निकाल रद्द करू नये अशी मागणी काही विद्यार्थ्यांनी केली आहे. गेल्या वर्षी तलाठी भरती परीक्षा तीन भागात आणि सत्तावन्न सत्रामध्ये घेण्यात आली आहे आणि आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांची मित्रांनो परीक्षा दिली होती. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो बघा काय सांगितलं जात आहे की तलाठी पदभरतीची चौकशी करा, ही मागणी विद्यार्थ्यांची आहे, नाहीतर रद्द करा. पण तसं न करता या ठिकाणी काय सांगितलं आहे की वेळेवर तुमच्या ठिकाणी पुढची प्रोसेस होईल, याच आठवड्यामध्ये गुणवत्ता यादी जाहीर होईल आणि तुम्हाला ठिकाणी जॉईनिंग मिळेल असं या ठिकाणी सरसकट सांगितलं जात आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थ्यांना या ठिकाणी विद ज्या अपेक्षा आहे की चौकशी झाली पाहिजे किंवा या ठिकाणी जी तलाठी पदभरतीची जी प्रक्रिया आहे त्याच्या ठिकाणी चौकशी करून एस I टीमार्फत चौकशी केली पाहिजे, जे पात्र असतील त्यांना जॉईनिंग दिले पाहिजे, ही मागणी विद्यार्थ्यांची आहे. पण ती मागणी या ठिकाणी मित्रांनो मान्य केली जात नाही. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलं होतं तर पुरावे सादर करा, आम्ही तलाठी पदभरतीची प्रक्रिया रद्द करू असं त्यांनी सांगितलेलं होतं. तेही विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी कितपत योग्य किंवा कितपत खरं ठरतं हेही पाहावं लागणार आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो सांगायचे तो असं आहे की विद्यार्थ्यांचं जे मत आहे ते मत या ठिकाणी मित्रांनो सरकारने मान्य केले पाहिजे. विद्यार्थ्यांची जी मागणी आहे ती या ठिकाणी मान्य केली पाहिजे. विद्यार्थ्यांची मागणी एकच आहे, एक तर तलाठी पदभरती प्रक्रिया रद्द करा, नाहीतर तलाठी पदभरतीची चौकशी करा, ही विद्यार्थ्यांची मागणी आहे. या दोन्ही मागण्यापैकी कोणती ना कोणती मागणी या ठिकाणी सरकारनं मान्य केली पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांना दिलासा मिळेल. तुमचं काय मत आहे विद्यार्थी मित्रांनो यावर? तुमचं मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तलाठी पदभरतीबाबत तुम्हाला सर्व अपडेट फ्रीमध्ये ह्या चॅनलवरती मिळणार आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.